Hi friends! Welcome to Sonsar Tunes.
नमस्कार, कसे आहात सगळे? कसे चालले तुमचे नवरात्रीचे दिवस? नवरात्रीच्या 5 दिवसात माझ्यासोबत आईच्या गोष्टी ऐकल्यात. आज 6वा दिवस आहेत, म्हणजे देवी कात्यायनीचा दिवस. चला तर मग ऐकूयात कात्यायनी देवीची गोष्ट. बाळांनो, देवी कशी दिसत असेल बरं? तिच्या नावात काय असेल बरं? थांबा थांबा, सांगते. काय झाले, ऋषी कात्यायन यांच्या आश्रमात देवताच्या तेजातून त्या प्रकट झाल्या, म्हणून त्यांना कात्यायनी असे म्हटले जाते. त्या 4 हात असलेल्या देवी आहेत. त्या सिंहावर बसलेल्या असतात. एका हातात तलवार असते आणि एका हातात कमळाचं फूल असते. त्यांचे शरीर सोन्यासारखे असते, तेजस्वी आहे व त्या पूर्ण दिव्य अलंकाराने सजलेल्या असतात. चला तर मग आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. ओम देवी कात्यायन्यै नमः. चला आता गोष्टीला सुरुवात करूया. एक महिषासूर नावाचा राक्षस होता. तो मानव व देवता दोघांवरही अत्याचार करत होता, कारण त्याला वरदान होते, कोणीही देवता, दानव आणि मनुष्य त्याला मारू शकणार नाही. त्यामुळे तो सर्वीकडे त्रास देऊ लागला. आता सर्व देवता खूप चिंतेत पडले. त्यांनी भगवान विष्णू, शिव व ब्रह्मा यांच्याकडे मदतीला गेले. तेव्हा सर्व देवतांच्या क्रोधातून एक तेजस्वी ज्वाळा निघाली आणि त्यातून दिव्य तेजस्वी अग्नी ऋषी कात्यायन यांच्या आश्रमात एकवटली. ऋषींनी त्याला रूप दिले आणि त्यातूनच माता प्रकट झाल्या, म्हणून कात्यायनांची कन्या म्हणजेच कात्यायनी असे नाव पडले. त्यांना सर्व देवतांनी मिळून शस्त्र दिले. त्या शस्त्रांना घेऊन त्या सिंहावर बसून युद्धासाठी सज्ज झाल्या. जेव्हा महिषासुरा यांनी तिचे दर्शन घेतले तेव्हा त्यांच्या सौंदर्यावर तो मोहित झाला आणि विवाह करण्याची मागणी घालू लागला. त्यावर माता म्हणाल्या, तुम्ही जर मला जिंकले तरच मी तुझ्याशी युद्ध करेल. म्हणून युद्धासाठी महिषासुराने बैलाचे रूप धारण केले. युद्धात मातेने तलवारीने त्या बैलाला मारले, म्हणून तिला महिषासूर मर्दिनी असे म्हटले जाते.
चला, देवीची शिकवण काय आहे ते बघूया. देवी आपल्याला शिकवते, वाईटावर विजय मिळवण्यासाठी धैर्यवान व्हा. ही होती गोष्ट आई कात्यायनीची. चला, उद्या भेटूयात कालरात्री देवीसोबत. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आमच्या sonsar Toons या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.